नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव. बीड जिल्ह्यातील अंबेजोगाई व तसेच किल्ले धारूर या बाजार समितीचे आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक एकवीस मे दोन हजार पंचवीस. बाजार समिती अंबेजोगाई या ठिकाणी आवक एकशे ऐंशी क्विंटल, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वतंत्र चार हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त चार हजार तीनशे एक रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती बाजार समिती किल्ले धारूर आवक दोन क्विंटल, कमीत कमी चार हजार शंभर, सर्वतंत्र चार हजार शंभर, जास्तीत जास्त चार हजार शंभर रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.